तुफान गाडी गाडी सध्या तरी कोणाला भेटणार नाही खालून गाडी, एवढी पलते.
स्पीडमध्ये ना तो स्पीड वरपर्यंत राहतो लास्टपर्यंत.
ते आपण जो आपला भाव असो नाही कोण असो त्याच्यावर पण जोपर्यंत आपला बैल आता रेंजमध्ये आहे तर गाड्या हायेस्ट टॉपच्या भेटत्यांना डायरेक्ट फिरवायचं, इतराचं नाही का यो वलकी तो वल्ल बिलक नाही करायचे.
100%
आणि खेळला आणि मैत्रीपूर्णच खेळ गेला माग.
मैत्रीपूर्ण.
मैत्रीपूर्वक, आम्ही काय भांडणा बिंडणाचा काय विषय नाही, मैत्रीपूर्वक एकदम.
आपण भांडणा बिंडणाचा आपल्या मनात पण नाही काही गोष्टी.
नमस्कार मित्रांनो, बोनिवलीच्या मैदानामध्ये चांगली अशी लढत झालेली आहे. आपले प्रभाकर गणपत शेठ देसले कर्जत कशेले यांचा किस्मत आणि आपले अविनाश शेठ पवार DSP group Ambernath यांचा शेट्टी या गाडीवर विजय मिळवलेला आहे. जांभलेकरांचा टायगर आणि वसंत आणि निलजेकरांचा सम्राट. तर आपण या जोडीची मुलाखत घेतोय. मला वाटतं उसटण्याच्या मैदानात या जोडीची आपण मुलाखत घेतलेली 15-20 दिवस झाले. त्यानंतर आज पुन्हा एकदा मुलाखत घेऊया, कारण आज गाडी खूप मोठी होती. कुठेतरी या बैलांची पण चर्चा व्हायला पाहिजे. तर चला आपण त्यांच्याशी बोलूया. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही जांभलेकरांचा टायगर आणि कुठेतरी आज मैत्रीपूर्ण लढत आणि मोठी लढत झालेली आहे. काय बोलाल आजच्या लढतीविषयी?
आजची लढत झाली मैत्रीपूर्वक, प्रेक्षणीय लढत झाली आणि खूप आनंद होतो. गाडी झाली आमची.
कशी काय गाडी जमली होती?
गाडी दोन्ही बैल सांगून
म्हणजे बॅनरवर जमली होती का?
नाही नाही, आम्ही विचारायला गेलो आड्यात जमून झाली, आड्यात जमून.
आम्ही विचारलाच अड्ड्यात जमून झालं.
मैदानात जमून झाली का? आणि तुम्ही विजय मिळवला आहे.
हा, विजय म्हणून
किती वेळा पळाली आता ही जोडी?
3 वेळा, ही तिसऱ्यांदा,
ही तीनदा तिसऱ्यांदा पळाली,
तिसऱ्यांदा, तिन्ही वेळा गुलाल घेतला का?
तिन्ही वेळा गुलाल.
तिन्ही वेळा गुलाल आणि मोठीच गाडी तिन्ही टाइम.
मला मोठीच गाडी. मला वाटतं उसटण्याला आपली मुलाखत झाली होती, तिथं पण मोठीच गाडी केलं तर, आणि आज पण मोठी.
हां हां
आणि त्याच्यानंतर मध्यंतरी एक आपण ती मुलाखत नाही घेतली.
हां,
तिसऱ्यांदा जोडी पलतंय, काय वाटतं? म्हणजे आता तुम्ही एक विचार केला होता का म्हणजे मोठे मोठे लढती होतील ते?
विचार
विचार मागच्या यालाच झालेला, कारण मागच्या याला गाडीला जो स्पीड होता त्या स्पीडपेक्षा ह्या आत्ताच्या याला जास्त स्पीड लागला गाडीला.
गाडी म्हणजे खालनं तुफान तुफान गाडी.
खालनच गाडी स्पीडमध्ये ना तो स्पीड वरपर्यंत राहतो लास्टपर्यंत.
गाडी सध्या तरी कोणाला भेटणार नाही खालून गाडी, एवढी पलते.
बरोबर. आता कुठल्या साईडनं पळाली आज गाडी?
एकच साईडनं पलते, उजवी.
उजवी साईड
उजवीने ना? बरोबर आहे. आता जी गाडी झाली तुमची शेट्टी आणि किस्मत, मला वाटतं आताच्या गाडीला खूप मोठं नाव पण आहे त्यांचा.
तेच नाही
मला वाटतं त्या जोडीवर विजय मिळवला म्हणजे आता तुमची बैला पण त्याच लेवलला आली.
हो,
आली 100%, 100%
काय बोलाल?
100% त्या लेवलला आली,
आली ना. आमची इच्छा होती गाडी एक चांगलीच खेळायची. आजचा नियोजन चांगला होता, म्हणजे मोठी गाडी खेळायची आज येऊन
खेळायची होती.
बरोबर.
अड्ड्यामध्ये.
आता मागं तुम्ही मुलाखत दिली होती, कुठेतरी सांगितलं लवकरच आमचा मोठा खेळ दिसेल, म्हणजे ती सुरुवात झाली आता.
सुरुवात झाली, 100% सुरुवात झाली.
हा, सुरुवात झाली, 100% सुरुवात झाली.
बरोबर आहे. नियोजन कसं काय केलं आज इथं मैदानामध्ये येण्याचं?
नियोजन मनीष दादाला कॉल केला, बोललो बोनिवली पळू आपण. ते बोलले मग अड्ड्यातच बघू गाडी, कोणचं नाव सोडू कोणचं नाव धरू, पण आता जमली मग केली.
आणि तिसऱ्यांदा गाडी पलतंय. सुरुवातीला आपण उसटण्याला मुलाखत घेतली होती, पण कुठेतरी तिथून काय बदल घडून आला?
हां,
म्हणजे स्पीड जर तोच स्पीड वाढला का?
त्या त्या स्पीडपेक्षा जास्त स्पीड लागला आजच्या गाडी.
डबल स्पीड लागला आजचा,
आजचा स्पीड त्या गाडीपेक्षा जास्त स्पीड होता.
म्हणजे दिवसेंदिवस आता गती वाढत चालली
डबल स्पीड वाढत चालले का ती
वाढत चालली गती बैलाची.
मग.
ना, थोड्याच दिवसात दोन्ही नाव टॉपलाच दिसतील.
आणि पैरा कायम ठेवायचा का आता?
पायरा काय फिक्स,
कायम गुलाल आहे तोपर्यंत पायरा कायम राहणार.
पायरा नाही फुटणार.
आणि कुठेतरी मुंबईला आता खेळ पण तोच चालू आहे, ज्या गाड्या बघा पलतात एक नंबरला आताच्या घडीला सध्या, त्यांचं पण पायऱ्यांना तुटत, कारण त्यांची पण इच्छा आहे की त्यांच्या गाड्यांचा पण इतिहास व्हावा. तर तुमची काय इच्छा?
आमची पण तीच इच्छा आहे, बघू आता
ती
देवाने साथ दिली तर
देवानी साथ दिली आणि बैल तर देतोच साथ, अजून पुढे साथ.
बैल तर साथ देतोच आणि 100% एकच गाडी, हीच गाडी पळणार.
हीच गाडी पळणार. आणि आज कोणी पळवली गाडी?
केतन ड्रायव्हरने
केतन ड्रायव्हरच, केतन ड्रायव्हर
सोनिवलीचा.
दोनच ड्रायव्हर बसतात आपल्या गाडीवरती, एक साजन ड्रायव्हर आणि एक केतन ड्रायव्हर.
सोनिवलीचा आणि केतन कर्जत साईडला असल्यावर साजन बसतो आणि इकडे या साईडला
साजन बसतो, याला जमला या साईडला याला तर येतो, नाही तर मग केतन, नाही तर मग साजन, या दोघांपैकी
साजन. दोन्ही पण हुकमी ड्रायव्हर आहेत.
आमच्या गाडीवरती ड्रायव्हर त्या कायम.
सुट्टी कोणी केली काय सांगाल?
सुट्टी स्वतः मालक अनिकेत डबरे, टायगरची सुट्टी.
सुट्टी अनिकेत.
बरोबर. म्हणजे कुठेतरी सुट्टीसाठी लोक पाहिजेत, पण आज मालक स्वतः सुट्टी करतोय.
नाही स्वतः स्वतः आपण कोणाच्या हातात बैलच देत नाही, कारण आपला बैलाचा आपल्याला माहित आहेत काही गोष्टी, त्यामुळे आपण दुसऱ्याच्या हातात बैल देतच नाही.
नाही नाही, कोणच्या नाही, आम्ही स्वतःच करतो आम्ही.
बरोबर
दुसरा कोण बैल डायरेक्ट मारायला धावतो,
कसं आहे, पुढं जाऊन भले काय झालं तरी आपल्याकडून होईल ते, दुसऱ्याला आपण बोलायला आपल्याला मग हे वाटतो ना समोरच्याला, मग त्यापेक्षा आपण सोडल्याला आपल्याकडून काही होऊ दे, मग
दुसऱ्याकडनं नाही होणार म्हणून आम्हीच सोडतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मग आपणच सोडतो गाडी.
सम्राट विषयी काय बोलाल, कारण एक अनुभवी बैल आहे तो पण.
सम्राट बोलायचं म्हणजे झालं तर आतापर्यंत जे जे बैल टाकलेत ना त्यांच्या सम्राटच आम्हाला स्पीडला चांगला आहे.
बरोबर
असं आहे, जो खाली सम्राटला स्पीड आहे ना तो स्पीड आतापर्यंत कुठल्याच बैलाला नाही.
सम्राट म्हणजे एक नंबर, कुठल्याच बैलात नाही लागला.
जेवढे बैल टाकले मी टायगरमध्ये तेवढ्या याला स्पीडच नाही, तो स्पीड आहे.
बरोबर. मग आता पायऱ्यांचं पण फोन येतील, मग आता तुम्ही सांगता ही गाडी,
फोन भरपूर येतात, फोन भरपूर येतात, पण आपण सांगितलेलं आहे का बाबा आमची गाडी पळणारी असं आहे.
फोन भरपूर येतात, पळणार हीच.
आणि तुम्ही सांगितलं होतं कुठं आम्ही इंस्टाग्रामवर याला त्याला मेसेज करायचो आम्हाला बैल द्या, पण
हा, त्यांचे पण फोन येतात, पण ते आम्हाला आधी दिलं ना त्यांना आम्ही बैल देणारच नाही.
त्यांचे पण फोन येतात.
कोण पण येऊ, आमचा बैल भले कमी पळून दे, पण आम्ही त्यांना देणार नाही.
कसा असतो, आम्हाला जर एक वेळेस सांगितलं असतं ना का दोन मैदान थांबा तर आम्ही बोललो असतो ठीक आहे, पण जे आम्हाला डायरेक्ट नाही बोललेत ना त्यांना बैल कधीच नाही भेटणार.
तरसोला आम्हाला अक्षरशः तरसोला आहे.
माझा बैल कमी पळाला तरी चालेल,
जे जे आम्हाला कमी लेखतात ना त्यांना उत्तर बरोबर देतो.
पण नाही,
मग होणार त्यांच्याशी पण गाड्या.
100% होणार होणार त्यांच्याशीच होतात शर्ती, असं
100% त्यांच्याशीच होणार, ते
चला मग
नाही शर्तीत त्यांच्याशी होतात.
स्वतःहून पण येतात. हा
आतापर्यंत जेवढ्या टॉपच्या मारल्या ना त्या सगळ्या गाड्या त्यांनी त्यांच्याच मारल्यात, जे नाही बोलल्यात त्यांच्या
ना, आम्ही ते एक टाइम नाही, 5-5 6-6 टाइम त्यांना विचारलाय आणि त्यांचीच गाडी टायगरने केली.
बरोबर. कुठेतरी विजय मिळवतो म्हणजे ज्यांनी नाही बोललं त्यांच्यावर,
100%
100%.
आणि खेळा आणि मैत्रीपूर्णच खेळ गेला माझ.
मैत्रीपूर्ण, आपण भांडणा बिंडणाचा आपल्या मनात पण नाही काही गोष्टी, आपण मैत्रीपूर्ण, आपली गाडी झाली तरी आपण समोर जाऊन त्याला हात मिळवून येतो,
मैत्रीपूर्वक. आम्ही काय भांडणा बिंडणाचा काय विषय नाही, मैत्रीपूर्वक, एकदम एकदम मैत्रीपूर्वक.
बरोबर
कारण आपल्याला ते भांडत नको आहेत.
बरोबर. थोडक्यात चालेल, आता थोडीशी सम्राटच्या विषयी माहिती घेतो आज.
भांडणीचा खेळच नाही हा.
मित्रांनो तुम्ही बघू शकता जांभलेकरांच्या टायगर सोबत पळाला सम्राट. आज मला वाटतं 2-3 वर्ष मी पण कव्हर करतो, 3-4 वर्ष झाली मी कव्हर करतो, माझ्या चॅनल आहे तिथून बैल गुलालात आहे आणि चांगल्या गाड्या करतोय. काय बोलाल दादा आजच्या गाडीविषयी?
आजच्या गाडीचा विषय म्हणजे ती मागे मी बोललो होतो 26 जानेवारीच्या पहिले की एक मुलाखतमध्ये बोललो होतो की जेव्हा पुढचा एक मैदान सोडून एक नियोजन असेल तो कडक असेल आणि गाडी ज्याची पकडली नाही तीच गाडी आम्ही पकडणार. तो बोलणं म्हणजे तिसरा मैदान आला आणि त्याच मैदानाचं मी जसं बोललेलं तसं मी भरून काढलं.
म्हणजे हीच गाडी डोक्यामध्ये होती,
हीच गाडी म्हणजे कोणती पण असू दे, पण स्टॉपचीच पकडायची. हां, जी पकडली नाही तीच पकडायची होती.
टॉपचीच पकडायची. बरोबर आहे.
हां
आणि छान झाली म्हणजे बघा आज तेवढं मोठं गाडी विजय, त्या जोडीचं पण कौतुक व्हायला पाहिजे. काय बोलाल?
हो, ती गाडी तर काही नामांकित आहे. याच्या पहिले पण त्यांनी चांगल्या चांगल्यांची टफ फाईट केलेली आणि विजय मिळवलेला आहे.
बरोबर आहे,
त्या गाडीविषयी आपण कमीपणा त्यांना आपण देऊ शकत नाही.
बरोबर आहे.
पण आताच्या घरीला कसं आहे की आम्ही प्रयत्न केलं होतं पैरा मागायचं, आम्ही पण भरपूर चांगल्या चांगल्यांचं
बोला तुम्ही, बोला.
आम्ही पण चांगल्या चांगल्यांना मागलेत बैला, पण ज्याही दिली नाही त्यांचीच फेर चालू आहे आता.
बरोबर.
हां,
म्हणजे कुठेतरी आत्ताच घडीला असं आहे की पैरा द्यायलाच पाहिजे, नाही तर नाही दिला तर गाड्या पण होतात. मला वाटतं आताच्या घडीला गावागावामध्ये पण गाड्या व्हायला लागल्यात.
विषयच नाही, कारण काय विषय काय आहे का आपण रागरूस धरून फायदाच नाही की आपण जो आपला भाव असो नाही कोण असो त्याच्यावर पण जोपर्यंत आपला बैल आता रेंजमध्ये आहे तर गाड्या आहे स्टॉपच्या भेटत्यांना डायरेक्ट फिरवायचं, इतराचं नाही का यो वलकी तो वल्ल बिलक नाही करायचे. हा असं आम्ही असं आतापासून असं ठरवलं आहे.
बरोबर आहे. आणि मागं पण मला वाटतं काही 1-2 वर्ष पळाला ना, मला वाटतं मैदानामध्ये आले आले तुमचं नाव पण असायचं आणि एक जोडी पण जुलून होती तुमची, सुंदर आणि सम्राट या जोडीने मला वाटतं खूप सारी गुलाला घेतल्यात.
गुरुवांचा सुंदर
आणि आता बघा वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळतोय, कुठेतरी आज टायगरचे मालक झाले, सम्राटचं कौतुक करतात का तर त्यांनी ते कमावलंय, काय बोलाल?
सम्राटने कमवलं म्हणजे सम्राट जिथं ज्या मैदानाला जावं किंवा छोटी पकडो किंवा मोठी पकडो त्यांनी नाव कधीच खाली केलेलं नाही आणि तो आपला नाव पण ठेवतो. आणि जी पोरं आपली सगळी ग्रुपची मागं असतात त्यांचं पण खुश आणि त्यांना समाधान मिळावासारखं ते त्यांच्यासोबत असतात आणि त्यांचं कौतुक करतो सम्राट.
बरोबर. म्हणजे मैदानामध्ये आल्यानंतर आपल्यासोबत जी मुलं येतात किंवा माणसं येतात कोणाला नाराज नाही करत तो.
नाही नाही नाही. हां,
आज बोनिवलीच्या मैदानाविषयी काय बोलाल?
आज बोनेलचं मैदान म्हणजे कसं दरवर्षाप्रमाणे नामांकितच मैदान आहे आणि त्या मैदानाला सम्राट हा बादशाचे आणि पलाला पण चांगलाच आहे ना, तो मैदान तो सोडित नाही. कोणती गाडी हलकी असो नाही साधी असो, त्या गाडी त्या मैदानाला तो गुलाल 100% मिळवतो.
बरोबर. चला आता शेवटचा प्रश्न घेतो, प्रत्येक बाईटमध्ये घेतलाय मी. खिरकालीला तुम्ही बघितलं असेल देवाच्या सोबत जो ॲक्सिडेंट झाला टेम्पोवाल्यांच्या मुलं, काय बोलाल? सर्वांनी आजच्या मैदानामध्ये टेम्पोवाले जे पुढं लावतात त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे.
आता टेम्पोला एकच सांगणं आहे की गाडी जोपर्यंत आपली बैला म्हणजे मैदान चालू नाही झालं तो परत बैला उतरीसपर्यंत टेम्पो तिथं ठेवा आणि सुरक्षित, भले बैला आपला लांब भरायला लागले चालेल, पण ते रोडच्या थोडा लांबच मैदान सोडूनच लांबच ठेवा टेम्पो, असं आम्ही बोलू शकतो.
बरोबर आहे. कारण कुठेतरी आज बघा इतकी मोठी दुर्घटना होते, आज एक नंबरमध्ये पळणारा बैल आहे तो घरी बसल्यानंतर तो आता पुढे पळेल नाही पळेल ते आपण नंतरचा बघू, पण खूप मोठी दुखापत झाली त्याला, तर कुठेतरी एक हलगर्जीपणा आपल्याला किती म्हणजे मोठी पडू शकते, काय बोलाल?
हा, ते पण मी निश्चित करू शकतो की ज्याचं त्याला ड्रायव्हरला कळलं पाहिजे की एखादा बैल आता बैला काय साधी नाही, छोटासा पिल्लू घेतला तरी पण तो लाखाच्या वरतीच आहे, पलो अगर नाही पलो. पण आता ते पण ड्रायव्हर लोकांना कळलं पाहिजे का सगळ्याच गोष्टी राग रुसून बोललं पाहिजे, हेच नाही समजलं पाहिजे. ज्याची ज्याची बैलं येतात ते मालकांनी पण सांगायचं का आपली बैला खाली झाल्यानंतर आपली गाडी जिथं असेल तिथं लांब ठेवा, बैल भरायला लांब पडलं तरी चालेल.
बरोबर. म्हणजे चांगला संदेश दिला तुम्ही. कुठेतरी मालकांचा पण एक हे आहे की त्यांनी पण सांगायला पाहिजे.
हां, ते पण
आता कुठं पळते पुन्हा जोडी?
हां,
जोडी कुठं पलते पुढं आता पुढचं मैदान कुठलं?
आता पुढचं मैदान येता मैदान बुधवारी उसाटणं असेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल.
चालेल, तुम्हाला त्या मैदानासाठी शुभेच्छा असतील.
हां, thank you, thank you.